प्रत्येक व्यवसाय करत असताना मुकुंद महाराज आम्हाला प्रत्येकाला असं वाटतं काय प्रत्येक व्यवसायामध्ये का आमचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे. आता सिस्टम गोड आहे, त्यांना वाटतं मी सगळ्यांना आवाज व्यवस्थित दिला पाहिजे, महाराजांना वाटतं मी समर्पक तालास्वरामध्ये वाजवलं पाहिजे, गायकाला सुद्धा वाटतं माझ्या तालास्वरामध्ये गा खरं तर गायन झालं पाहिजे, मलाही असं वाटतं अभंगाच्या पदापदाला मी न्याय दिला पाहिजे, तुम्हालाही असं वाटतं महाराजांनी अभंग सोडून बोलू नये, बरोबर आहे. आणि आपल्या कार्यक्रमाची या संपूर्ण खरं तर याचं चित्रीकरण महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी पोचलं पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी सुद्धा खरं तर आमचे मित्र भालेराव भाऊ Sainath Bhalerao यूट्यूब चॅनल याच्या अगोदर माझ्या मुलाचं कीर्तन सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलं. एक कीर्तन अण्णा भाऊ त्यांनी अगदी गोड पद्धतीनं कळालं की महाराजांच्या मुलाचं कीर्तन आहे इथं जवळ सिन्नरमध्येच पाठीमागं चासनळवाडीला वगैरे, तिथेही सुद्धा त्यांनी अगदी सुंदर आणि समर्पक अगदी तुकडे त्यातले एकदम व्यवस्थित काढून हे खरं तुमचं नाव म्हणजे तुम्ही म्हणजे मीडिया आहेत, वार्ताहर, पत्रकार आणि चॅनल, म्हणून असल्या पद्धतीनं हा कार्यक्रम निरगुडे परिवारातून भावी पिढीला तुकाराम बाबाचा जीवनपट आणि आजच्या कीर्तनाचं संपूर्ण वस्तुस्थितीचा परिपाठ कायमस्वरूपी पुढे पाहायला मिळावा. गुगलला सर्च केलं आणि बस साईनाथ भालेराव यूट्यूब चॅनल पाहिलं का त्याच्यावर स्पष्टपणे आजच्या कार्यक्रमाची वस्तुस्थिती आणि त्याचा परिपाठ पाहायला मिळेल. तुमच्या हस्तकलेला वंदन. गोड पद्धतीने हे सगळं केलं. आणि खरं तर त्यांना अपेक्षा होती का महाराज तुमचं कीर्तन मला त्या ठिकाणी खरं तर शूट करता करायला वेळ मिळाला पाहिजे. एकदा चालता चालता रस्त्याने जाताना मी मला वाटतं गजानन महाराज प्रगट दिन नैताळ्याला, आणि त्यांनी बोर्ड वाचला चव्हाण महाराजांचं कीर्तन आहे, ते खूप व्यस्त होते, कॅमेऱ्यामध्ये नाही तर त्यांनी मोबाईलमध्ये तो तेवढा भाग शूट केला आणि तेवढा लोकांपर्यंत पोहोचवला. आवड असते एकमेकाचा, माझा त्यांचा नाळ गेले अनेक दिवसापासून जोडलेला आहे. आज त्यांना सुद्धा मी धन्यवाद देणार आहे.